काय करणार, काही ऐकू पण येईना ना काही नाही असलं. माझा तर काही मला फोन बिघडलेला दिलाय का काय की. आई बाई काही आवाज कमी करीत नाही माणसाला. काय स्वतःच्या बायकोला म्हणलं की चांगला मोबाईल दिलाय नवा ठणठण आवाज यायला या, आणि मला म्हणजे हे असलं जुनं डबडं आणून दिलं या. ह्या लेकाला सांगून हिचा आवाजच बंद करायला लावते मी बी. कशी करते तर एवढाला बाबा आता मी हिचा कसा डिस्टर्ब करते आता. हे डोकं माझं बी आता लय झालंय बेन. आता सारखं सारखं ते डोक्यात लावून घेतले एवढाले आवाज करून, सारखं मोबाईल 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 सारखं असतं या माणसानं. काही आमचं तर ऐकूच येत नाही तुमचं लावायचं ते. हाय का ह्याच्यात कळायले ह्याचं काय डोकं बिकं फिरलंय का काय की मग. हाय बाई झाली येडी.
काय झालं मला?
थांबा आता हिचा डिस्टर्बच करून टाकते. अगं अश्विनी, मला ह्याच्यात बाबासाहेबाची मालिका लावून दे का, ते बंद करते ढोपटा.
हा? मा ह्यांना तर का नाही माझं देखवतच नाही काही नाही. आणि नाही ह्यांना वाटते मी मालिका बघू नाही का मोबाईल बघू नाही. देते माय मालिका. अ मामी दे बघू देते लय हवता.
एवढ्या हिसक्यानं नको ना, तर माझी मालिका लावून दे नसा देशील कुठलंच लावून.
आणि नाही बघा येत तर कशाला उगाचच मालिका नेईन बघायच्या तो मोबाईल लय बघायचा नाद लागलाय तुम्हाला मामी. कोणची लावायची?
बाबासाहेबाची मालिका जय भीम मालिका लावून दे मला, ती आवडती मला.
बरं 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 थांबा लावते जरा.
हं
मोबाईल बघायला बसले जे बी जे बी काय लय असतं ह्यांचं. हो का हीच का बघा.
काय ग बाई, मला काही कळत नाही का काय? ही बाबासाहेबाची मालिका आहे का?
अहो तीच, अहो तीच हाय ब मामी तीच हाय.
मला नाव कळत येत, मी काय अशी अनपण नाही.
लय शिकले सासू नाही पाचवी शिकले आणि लगे लय सांगत आहे.
जरा कुचकटपणा झाया. काही हे कर म्हणलं की तिसरंच करणार, चांगलं कर म्हणलं की वक्त करणार, वक्त कर म्हणलं की चांगलं करणार.
नाही हो मालिका लावून पटकन ह्यांचं तोंड बंद करते काही नाही. ह्यांना लय बडबड करायची सवय आहे. हो का धरा मामी लावून दिली तुमची मालिका.
आवाज करून बघते की कसली लावून दिलीस तर.
जेव्हा राजगृहामध्ये आल्या तेव्हा
अगं बाई, मी काय सांगायले, मला ही मालिकाचा आवाज आहे ना, तुझा आवाज बंद कर ना तर तुझं पण तोंड बंद कर.
मग असंच म्हणा ना की तुम्ही. अहो तुम्ही असंच म्हणा की असं तू मालिकाच बघू नको.
मालिकाच बंद कर म्हणून मला ह्याचा धड कळ बी ना, कुठवर गेलाय काय नाही ती मालिका काय नाही, तुझंच ऐकून घेते मी, कळना काही नाही.
लय आहे का माझ्या नाव? मी काय काम बघायला की मला आवडतच नाही.
आवाज बंद म्हणलं तर बंद होतच नाही.
सगळंच करते बंद आता, राहू द्या तुमच्या तरी मनासारखं.
जा स्वयंपाक कर जा, नऊ वाजून गेले तर कवा खावन कवा नाही.
अहो दोनच मिनिटात स्वयंपाक करते जाऊन आता. बघा की तुम्हाला मालिका एवढी हुजूस तर स्वयंपाक झाला पाहिजे माझा.
बारा वाजता जेवायचं, दोन वाजता झोपायचं आणि पहाट अकराला उठायचं सकाळच्या.
हम्म अकराला उठायचं.
हा, आणि बाप करीन काम,
हम्म बाप करील का, मीच करते. लय म्हणत आता बाप करील म्हणून. लय आहे का अशाच बोलत आता.
नसता माईन कराय तिथून काम पटकन.
हम्म माझी माय कशाला येईल, तुम्ही आहोत की.
येत्यात की ऊन पडत आहे आता, म्हणलं पण असत तवा उठत आव.
हम्म हो मामी जास्ती बोलू नका तुम्ही. तुम्ही म्हणा नुसतं मला स्वयंपाक कर म्हणून, मला तिकडे हाकालायचंय या तुम्हाला.
मग स्वयंपाक करायचा, माझ्या तोंडाला तोंड लावायचं नाही. मी लेकाला सांगन, पुन्हा म्हणायचं नाही मारलं हाणलं काही मला सांगायचं नाही.
हम्म
माझा लेक आला पुन्हा नीट सिद्ध पाठ करीन.
बाई बाई लय आहे का
असं डोळ्यात खायची जरा असं उठल्या. आता माझी मी बसते मालिका बघत. आता आदळ आपट करा, काही करा, काही पण करा, मला जेवायला पाहिजे आता थोड्या वेळात. बसा, माझी मी मालिका बघत बसते या. हम्म मी पण लय डोकेबाज आहे, सासू म्हणतेत मला पण. लय आदळ आपट करू नका भांडे सुनबाई, लय खन खन नाही तर बापानं दिले टराक भर स्वयंपाक करायला सांगितलंय तर दाना दाना गेली की लगे खन खन आदळ आपट करायली तिकडं. हा टरक भरून नाही आणून दिले.
मामी बडबड करू नका, बसा तुमची मालिका बघत.
मालिका बघायली पण बघायला की तुमचा तिकडं चाल कसा चालायला ती खन खन आदळायला. म्हणजे
भांडा पडला हातातून काय करा.
भांडे कसे पडते आता? स्वयंपाक कर म्हणलं की इथं ते हे बघाय दिला असता मोबाईल बघ माय म्हणलं असतं तर आणि तासभर उठल्या नसत्या. ते लय चांगलं. पुन्हा उठत्या बारा वाजायला सकाळच्या. करा ना आदर स्वयंपाक, मला भूक लागली आता.
मला येई नाही स्वयंपाक करा की आजच्या दिवस.
करू का मग मी?
मग करतो का मामी, मला लय कंटाळा आलाय आजच्या दिवस, करा की व.
अगं बाई तू लय छान करतेस, कर ग माय कर, एवढ्या वेळेस कर रे वागा, करा करा स्वयंपाक करा, छान कर आणि लवकर आण, मला गोळी गिळायची रे वागा.
वा का माय लय आहे का स्वयंपाक त्यांना करा म्हणते गोडी गोडीने मला करायला लावत्यात आणि म्हणतात वा का.
माझ्या लेकीचा फोन आलाय. हॅलो बाय, उद्या काय कर, मी अंबाजोगाईला अकराच्या गाडीने येईल या आणि तू तिकडून ये. जावायला सांग मी आईनं बोलिलंय म्हणून. आणि मी हिला काय करते, हिला म्हणते मी अंबाजोगाईला चालले आणि तू तिकडून ये बाय, मग मी तुला साडी तुझ्या मनावर घेते. हां हां, कोणाला सांगू नको तिथं म्हणा, फक्त जावयाला सांग. मी हिला कुणाला बी सांगणार नाही आणि काही नाही. तिला आणते की पन्नास एक रुपयाची तुला तुला घेते आणि मग तिला आणते. मग तिलाही वाटतंय मला पण आणली, मग दोघी बी खुश. जाऊ दे, काय होणार आहे. नाही नाही घ्यायची पन्नासाचीच घ्यायची की तिला. ती घरात असती की तिला काय बाहेर जायचंय का काय कुठं. हो लवकर ये पण, ऑटो बिटो नाही, गाडीची वाट बघत बसू नको. हां हो हो हो, जेवण हे करा. ठेवू का मग? हो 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 ठेव.
बाई मामी शॉपिंगला चालल्यात काय? बाई मामी शॉपिंगला चाललात का हो? मला बी येऊ द्या की आंबे जोगायला. आता किती दिवस झाले मला आंब्याला नेले का?
नाही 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 नाही, मी जाणार आहे नाही, माझं दुसरंच बँकेचं काम आहे.
काय नाही नाही, मी आताच ऐकलंय साडी घ्यायला चालला.
ऐकलं पण मी साडी बिडी आणाय चालले नाही, काय नाही, माझं दुसरंच काम आहे. किती बी हळूच बोललं, लेकीला बोललं तरी सुनाचे कानच असते. कसं तरी बोलावं, कुठं जाऊ, बाहेर गेलं तर म्हणतात सासू कुठं गेली.
मामी
हां बोल.
तुमचं काम आहे तर मग तुम्ही तुम्ही सांगा मला साडी चांगली आणा बघा.
हो आणते की, पाच पन्नास रुपयाची आणते.
बाई पन्नास रुपयाची होय.
हां हो आणते, हजार रुपयाची आणते आता
बघा अशाच करतात मला.
आणून ठेवायची. त्या ढीग पडलाय घरात साड्या साड्या.
कोणाच्याला बघा मी कशी शॉपिंग.
माझ्या लेकराला किती छान दिसन साडी, पदर हे व्यवस्थित बघून आणलाय मी. ही चांगली झाकून ठेवते, नसता लय हवरी आहे हीच मला राहू द्या म्हणे माझ्या लेकराला नेसायची ठेवते, झाकून ठेवते इकडे बघत ये मग. नसता मला मला तर एकदा घेतली की द्यायची बी नाही, लय है. गपचूप काढून ठेवते, झाकून ठेवते. ही बी चांगलीच आहे, ही पन्नासाची आहे तरी मी म्हणायचं तुला लय भारी दिसते या. तिला तीच धर अशी करून ठेवली का नाही चांगली अशीच देते तिला.
अस्मे ये साडी आणली तुला, हे बघ लय छान.
हा मामी मला साडी आणली आहे बाई, छान आहे की.
मग हे बघ
बघू दे. हो का?
बघ तुला लय छान दिसते आणि उठून कलर दिसतोय तुला, बघ भारी आणली आहे.
हम्म. तुम्हाला वाटत नाही का थोडी हलकीच आहे म्हणून?
दीड हजाराची आहे ती.
दीड हजाराची?
हा म्हणून तर म्हणलं.
हम्म, दीड हजाराची नाही वाटायला बाई यांना. आणि दुसरं नाही का काय आणलं?
नाही नाही ह्या का हेच आहे, तीच आणली होती.
काहीतरी आणलंय दुसरं बी दिसायला की.
नाही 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 ग बाई, ह्याच्यात नाही काही, काही नाही काही नाही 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 नाही.
ह्याच्यात काय आहे हो मामी? हा बघू द्या की तरी. माय त्याच्यात काहीतरी काहीतरी त्याच्यात असली ती.
ही ही उद्या घाल, छान वाटते तुला. आणि घालून मला दाखव कशी दिसते ती, मी बघते चांगली वाटायली का नाही. तुला लय शोभून दिसते म्हणून तर कलर आणलाय मी असा छान.
तुम्ही आणली तर चांगलीच असेल की. जाऊ द्या, बसा मी आलेच.
हो बाई बरी गेली तिकडं गड्या. माझ्या लेकीची साडी आता तुझ्या कपाटात नेली, म्हणजे हुडकतच नाही, लॉक करून टाकते. मग काय घ्या पन्नास रुपयाची साडी खुश. कवा घालती बाई कवा नाही केली.
बाई मामी मी घालून बाई, माझ्या सासूला साडी छान आणली की मला मस्त वाटायला.
भेटत काही भेटत आहे का? बापाच्या इथं जाता येतंय तसं, भावाकडे जातंय आणतंय पटकर गुंडाळा करून ठेवायचं मध्ये.
मस्त
जा घाल जा बघ पदर बिदर घेऊन,
कशी दिसायली हो मामी?
लय भारी छान.
काय छान दिसायली. जाऊ दे बाई, माझ्या सासून आणली की चांगली. जाऊ दे, बरं झालं.
घाला आता चांगली आणली, लेकीला नाही ना आणली माझ्या, तुलाच आणली.
मामी तसं का बोलता हो?
लाडाची सून मग
हम्म, राहू द्या, माहिती आहे आम्हाला.
वाटणार आहे का? घाला आता कोण्या सणाला घालता?
तुम्ही सांगा कोणत्या सणाला घालून लय खुश झाले.
बैल पोळ्याला घाला आणि मिरवा गावभर. माझ्या सासून आणली, सासून पन्नास रुपयाची साडी आणली, खुश झाली.
काय तर म्हणता बाई मामी तुम्ही.
घाला आणि हिंडा गावभर.
जाऊ दे. तर खरं पोळ्याला घालतात का?
हा बैल हिंडविते तसं असा सारा गावभर हिंडून या. घेतली माय साडी, घेतली माय साडी. येड्याच्या हातात वाड, पन्नास रुपयाची साडी आणली, खुश झालं येड. न्यासा बसा. हम्म छान घालून बसताना आता गावभर हिंडत येताना.
कमाल आहे बाई, डिस्टर्ब झाल्या बाई.